चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी हनुमंतांना प्रसन्न करण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्नांना संपवण्यासाठी, घरामध्ये असणारं जे अठरा विश्व दारिद्र्य आहे हे कुठेतरी नष्ट होण्यासाठी आणि घरात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. तसंच शनिवारचा दिवस हा नकारात्मकतेचा, बाधांचा, संकटांचा नाश करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काहीतरी लाभ देऊनच जातो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात असणाऱ्या ज्या अडचणी, संकट, विघ्न हे सगळं जे काही आहे ते संपवण्यासाठी आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे कर्ज संपवण्यासाठी एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो शनिवारच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. शनिवारच्या दिवशी केलेल्या या उपायाने तुमची करोडांच्या कर्जातूनही मुक्तता होईल. आयुष्यात कितीही अपघात होत असतील, कितीही अकालीन संकट येत असतील तर त्या संकटातून मुक्तता होईल. घरात जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, कुठल्याही प्रकारचा जर दोष म्हणजे कालसर्प दोष असेल, कुठलाही दोष असेल तर त्या दोषातून तुमचं निवारण होईल. फक्त हा उपाय शनिवारच्याच दिवशी करता येणार आहे. शंभर टक्के लाभ देणारा, आयुष्यातील अडचणी सोडवणारा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि ज्यांच्याही आयुष्यात आर्थिक अडचणी किंवा सतत अपघात होत आहेत, घरामध्ये दरिद्रता खूप जास्त आहे, डोक्यावरती कर्जाचा डोंगर सतत वाढत चाललेला आहे, तर त्या प्रत्येक व्यक्तींनी ही सेवा किंवा हा उपाय आवर्जून करा. काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळंच पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, <clears throat> हा उपाय शनिवारच्या दिवशी दिवसभरात कधीही करता येणार आहे. सकाळपासनं अगदी रात्रीपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे चार नागवेलीची, ज्याला विड्याची पानं असं म्हणतो, चार नागवेलीची पानं घ्यायची आहेत आणि त्याच्यासोबत एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. तुमच्या घरात जो कुठला दिवा किंवा मातीची पणती असेल ती घेतली तरीही चालेल. सगळ्यात अगोदर जी पानं आपण चार घेतलेली आहे ती स्वच्छ धुवून साफ करून थोडी सुकवून घ्यायची आहे.
घराच्या आतमध्ये असणारे जे चार कोपरे असतात या प्रत्येक कोपऱ्याला ही चार पानं ठेवून द्यायची. ठीक आहे, घराच्या आतील प्रत्येक कोपऱ्याला ही चारही पानं ठेवून द्यायची आहेत. पानं ठेवल्यानंतर प्रत्येक पानाच्या वरती एक मीठ चिमूटभर, प्रत्येक पानावरती एक चिमूटभर चिमूटभर खड्याचं मीठ ठेवा. खड्याचं नसेल, बारीक वाटलेलं असेल ते ठेवलं तरीही चालेल. प्रत्येक पानावरती मीठ ठेवून झालं की त्याच्यानंतर प्रत्येक पानावरती तीन तीन काळे मिरी ठेवा. ठीक आहे, तीन तीन काळे मिरी ठेवून झाले की त्याच्यानंतर तुम्हाला या पानाच्या वरती एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर कुंकू, एक चिमूटभर हळद, एक चिमूटभर कुंकू असं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर दक्षिण दिशेला जे पान ठेवलं आहे, आता बघा उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण चार दिशांना चार पानं ठेवलेली आहेत. त्यातील दक्षिण दिशेला तुम्ही जे पान ठेवलेलं आहे त्या दक्षिण दिशेला ठेवलेल्या पानाच्या वरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. कुठलाही दिवा घ्या, पण त्या दिव्यात मोहरीचंच तेल घाला. आपल्या घरामध्ये जे मोहरीचं तेल असेल, मोहरीचं तेल नसेल साधं तेल घाला, त्याच्यामध्ये चिमूटभर मोहरी घातली तरीही चालेल. आणि यामध्ये मोहरीचं तेल घालून हा दिवा प्रज्वलित करा. आता दक्षिण दिशेला एक आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्यानंतर तो जो दिवा तिथे ठेवलेला आहे त्या दिव्याच्या वरती एक खोलगट असणारं असं मोठं भांडं ठेवायचं आहे, म्हणजे दिवा झाकून ठेवायचा आहे. आसनावरती बसून तिथे तुम्हाला तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिशेला उत्तर दिशेला बसायचं, तिथे फक्त एकच वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. त्याच्यानंतर अजून पुढची दिशा असेल उत्तर, पूर्व, पश्चिम या तीनही दिशांना बसून तुम्हाला एक एक वेळा, लक्षात ठेवा, फक्त दक्षिण दिशेला बसून जिथे दिवा लावला तिथे बसून तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि बाकीच्या दिशांना बसून तुम्हाला फक्त एक एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हनुमान चालीसा म्हणण्याच्या अगोदर तुमच्या आयुष्यातील अडचणी, संकट दूर होण्यासाठी तिथे प्रार्थना करायची आहे, संकटांचा नाश होण्यासाठी विनंती करायची आहे, जे कर्ज असेल ते मुक्त होण्यासाठी हनुमंतांना साकडं घालायचं आहे आणि मग त्याच्यानंतरच तुम्हाला हनुमान चालीसाचा पाठ करायचा आहे. ठीक आहे, ह्याच्यानंतर हे सगळं करून झालं, हनुमान चालीसा वगैरे सगळं म्हणून झालं, इच्छा व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर दक्षिण दिशेला यायचं. जे खोलगट भांडं वरती ठेवलं होतं झाकून ते काढायचं. त्याला साठलेली जी काजळी आहे, जी जमा झालेलं जे काळं असेल त्या भांड्याला, ती जमा करायची काजळी. ती काजळी जमा करायची आणि त्याचा एक टिक्का स्वतःला आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना लावायचा. त्याच्यानंतर हे हा जो दिवा आहे तो दिवा उचलायचा, घराच्या बाहेर घेऊन जायचा आणि घराच्या बाहेर जाऊन घराच्या बाहेर कुठे दक्षिण दिशा असेल त्या दिशेला ठेवून द्यायचा. समजा घराच्या बाहेर पॉसिबल ठेवणं नसेल तर हा दिवा जो आहे तो उचला आणि आपल्या देवघराच्या शेजारी ठेवला तरीही चालेल. त्याच्यानंतर शनिवारची रात्र पूर्ण रात्रभर दिवसभर कधीही हा उपाय तुम्ही केला असेल, अगदी सकाळ दुपार संध्याकाळ कुठल्याही वेळात लक्षात ठेवा, रात्रभर ही पानं आणि त्याच्यावरती ठेवलेलं मीठ आणि जे काळी मिरी आहे ते तसेच ठेवायचे.
रविवारच्या दिवशी जेव्हा सकाळी उठाल तर उठण्याच्या अगोदर, अंघोळीच्या अगोदर ही विड्याची पानं आणि त्याच्यावरती ठेवलेलं जे मीठ आहे आणि जे काळे मिरी आहे ते उचलायचे. चारही पानांनी सगळं उचलायचे, एका प्लेटमध्ये जमा करा आणि हे सगळं घेऊन घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला झाड असेल, रान असेल, जंगल असेल, एखादं शेत असेल किंवा क-, कचरा वगैरे टाकता जे काही जागा असेल तर तुम्हाला तिथे दक्षिण दिशेला ही पानं आणि त्याच्यासोबत ठेवलेलं हे मीठ, काळी मिरी घराच्या बाहेर फेकून द्यायचे. घरात येण्यापूर्वी हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर चोवीस तासांच्या आत तुम्हाला याचा असंख्य पटीने लाभ जाणवायला सुरुवात होईल. खरं तर मीठ आणि काळी मिरी या दोनही गोष्टी नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, बाधा संपवण्यासाठी, नजरबाधा संपवण्यासाठी किंवा कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी ह्या दोनही गोष्टींच्या रेमेडीज ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा शनिवारच्या दिवशी हे मीठ तुम्ही घराच्या चार कोपऱ्यांना ठेवाल तेव्हा चहू बाजूने असणारी नकारात्मकता, अवलक्ष्मी, निगेटिव्हिटी सगळं त्यामध्ये खेचलं जाईल. जिथे धनाचे बंद झालेले जे मार्ग होते ना ते खुले होतील. जेव्हा तुम्ही त्याच्यावरती काळी मिरी ठेवाल, काळी मिरी ही संकटातून, अपघातातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा संकटांचा नाश करण्यासाठी, आयुष्यात धनाचे मार्ग खुले करण्यासाठी काळी मिरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही काळी मिरी आणि मीठ जेव्हा या चारही कोपऱ्यांना ठेवाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात असणारी नकारात्मकता संपून सकारात्मकता येईल, इच्छा पूर्ण होईल, अडलेली कामं मार्गी लागतील, सगळं मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे हा उपाय. फक्त एक शनिवार करू नका, मी तुम्हाला सांगते, कमीत कमी सात शनिवार करा. सात शनिवारांमध्ये सगळं काही बदलून जाईल. लक्षात ठेवा, सात शनिवारांमध्ये सगळं बदलून जाईल. वर्षानुवर्षांपासून असणारी गरिबी, दरिद्रता कुठेतरी कमी होत जाईल आणि सगळं मनासारखं घडत जाईल. आता समजा करोडोचं कर्ज आहे तर तुम्ही विचार करा, एका शनिवारमध्ये ते शक्य नाहीये, पण सात शनिवारचा कालावधी थोडासा मोठा आहे, त्यामध्ये नक्कीच धनाची आवक वाढत जाईल, पैसा जो आहे तो आकर्षित होत जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये धनलाभ व्हायला सुरुवात होईल.